नमस्कार. आज फाल्गुन कृष्ण दशमी शके एकोणीसशे अडतीस सादर करत आहोत thanevarta. ठळक घडामोडी. ठाण्यात महापालिकेनेच टाकला पदपथांवर कचरा. मालमत्ता कर न भरल्याने रिलायन्स कम्युनिकेशन्सवर जप्तीच्या कारवाईस सुरुवात आणि घनकचरा सेवा शुल्कास व्यापाऱ्यांचा विरोध, व्यापाऱ्यांचा कडकडीत बंद. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta डॉट कॉम. श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यामध्ये घनकचरा सेवा शुल्क देण्यावरून व्यापाऱ्यांच्या विरोधाला आता वेगळं वळण लागलं आहे. शहरातील कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची जबाबदारी असणाऱ्या ठाणे महापालिकेनेच शहरातील विविध पदपथांवर कचरा टाकण्याचा प्रकार आज पाहायला मिळाला. सकाळच्या सुमारास गोखले रस्ता, राममारुती रस्ता, बाजारपेठ, टेंबीनाका अशा विविध ठिकाणी पदपथ तसेच दुकानांसमोर कचरा टाकण्यात आल्याचा प्रकार पाहायला मिळाला. या कचऱ्यामुळे पदपथावर चालणं मुश्किल झालं होतं. सकाळी नेहमीच्या वेळेस दुकानं उघडायला व्यापारी आले असता हा प्रकार पाहून व्यापाऱ्यांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. कल्याण महापालिकेनेही असाच प्रकार केला होता. कर न भरणाऱ्यांचा कचरा उचलणार नसल्याचं फरमान काढण्यात आलं होतं. ठाण्यात कचरा टाकल्यामुळे व्यापारी एकत्र आले आणि यामुळे तणाव वाढला. भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक संजय वाघुले, सुनेश जोशी गोखले रस्त्यावर आले. त्यांनी रस्त्यावर टाकलेला कचरा स्वतः उचलला आणि शाहू मार्केटमधील मालमत्ता कर विभागाच्या कार्यालयासमोर टाकला. महापालिकेचा विश्वस्त असलेला नगरसेवकच मालमत्तेचं विद्रुपीकरण करताना पाहायला मिळाला. सकाळपर्यंत सुरू असलेला हा प्रकार तोपर्यंत महापौरांच्या कानावर गेला होता. महापौरांनी नौपाडा प्रभाग कार्यालयाला भेट दिली. यावेळी व्यापाऱ्यांनी कोणत्याही नोटिसा न देताच महापालिकेची कारवाई सुरू असून कचरा टाकण्याच्या प्रकारावर जोरदार टीका केली. महापौरांनी पुढच्या सर्वसाधारण सभेत घनकचरा सेवा शुल्क प्रस्ताव मागे घेतला जाईल असं आश्वासन व्यापाऱ्यांना दिलं आहे.
कळवा येथील मफतलाल कंपनीच्या एकूण जमिनीच्या मोबदल्यात पंच्याहत्तर टक्के मोबदला शासनाने घ्यावा आणि एकशे तेवीस एकर जमिनीची लिक्विडेटर मार्फत विक्री करावी या पर्यायास शासनाने तत्वतः मान्यता दिल्याने मफतलाल कामगारांचा अठ्ठावीस वर्षांचा वनवास लवकरच संपेल अशी आशा निर्माण झाली आहे. ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी नुकतीच महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि महसूल मंत्री सचिव यांची भेट घेऊन हा कामगार हिताचा पर्याय त्यांच्यासमोर ठेवला. कळवा येथील मफतलाल कंपनी गेली अठ्ठावीस वर्ष बंद असून कामगारांची कायदेशीर देणी न मिळाल्यामुळे त्यांची उपासमार तसेच परवड सुरू आहे. तीन हजार तीनशे कामगारांपैकी एकोणीसशे कामगारांचं निधन झालं आहे. कामगार संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली कामगारांचा हा लढा न्यायालयात सुरू आहे. मफतलाल कंपनीची जमीन विकून येणाऱ्या किमतीमधील पंच्याहत्तर टक्के रक्कम शासनास मिळावी याबद्दलचे प्रतिज्ञापत्र न्यायालयात सादर करण्याचे आदेश मुंबई हायकोर्टातून दिले आहेत. त्यानुसार प्रतिज्ञापत्र दाखल झाल्यावर मुंबई हायकोर्टात लवकरच सुनावणी होऊन त्यासंबंधीचा अंतिम निकाल येईल अशी अपेक्षा आहे. कामगार संघर्ष समितीचे सेक्रेटरी किरण मोहिते यांनी सांगितले की ठाण्याचे आमदार संजय केळकर हे प्रथमपासून मफतलाल कामगारांच्या बाजूने प्रश्नांचा सातत्याने पाठपुरावा करत असून अलीकडेच त्यांनी महसूल मंत्र्यांची भेट घेऊन कामगार हिताचा पर्याय समोर ठेवल्याने कामगार वर्गात आनंदाचे वातावरण आहे. लाखो रुपये किंमत असलेल्या दुर्मिळ मांडूळ जातीच्या सापाच्या तस्करी प्रकरणी ठाणे गुन्हा शाखेने ठाण्यातील पाचपाखाडी परिसरातून दोघांना अटक केली. त्यांच्याकडून दोन जिवंत साप जप्त केले. जागतिक वन्यदिनी ही कारवाई करण्यात आली. संदीप पंडित आणि अनंता गोडविंदे अशा दोघांना अटक करण्यात आली असून ते कल्याणचे राहणारे आहेत. पाचपाखाडी येथील सर्व्हिस रोडवर दोन व्यक्ती मांडूळ जातीच्या सापांची विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र डोईफोडे यांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी निसर्ग विज्ञान या संस्थेच्या मदतीने सापळा लावला. रात्री साडेआठ वाजता त्या ठिकाणी आलेल्या संदीप आणि अनंत या दोन संशयितांना ताब्यात घेतलं. संदीपकडे असलेल्या बॅगेत दुर्मिळ अशा मांडूळ प्रजातीचे दोन जिवंत साप मिळाले. एक साप एक किलो पन्नास ग्रॅम वजनाचा असून त्याची किंमत पंचवीस लाख रुपये आहे, तर दुसरा साप एक किलो नऊशे ग्रॅम वजनाचा असून त्याची किंमत तीस लाखांची आहे. या प्रकरणी नौपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ग्राहकांच्या शोधात आरोपी ठाण्यात आले होते. या सापाबद्दल अनेक गैरसमज असून औषधाकरिता किंवा जादूटोण्याकरिता हे साप बेकायदा बाळगले जातात असे सांगण्यात आले.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे शहराचा पाणीपुरवठा उद्या सकाळपासून पुढील चोवीस तास बंद राहणार आहे. स्टेम प्राधिकरणाकडून होणारा पाणीपुरवठा उद्या सकाळी नऊ पासून शनिवार सकाळी नऊ वाजेपर्यंत बंद राहणार आहे. तथापि ठाणे महापालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतून ठाणे शहरात टप्प्याटप्प्याने पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. शुक्रवारी सकाळी नऊ पासून रात्री नऊ पर्यंत शहरातील Ghodbunder road, Patlipada, Pawarnagar, Kothari compound, Azadnagar, Dongripada, Waghbil इत्यादी परिसरात पाणीपुरवठा बंद राहील. तर शुक्रवारी रात्री नऊ ते शनिवारी सकाळी नऊ पर्यंत समतानगर, ऋतू पार्क, सिद्धेश्वर जेल, साकेत, उथळसर, रेतीबंदर, मुंब्रा, कोळीवाडा, शैलेशनगर, संजयनगर व कळव्याचा काही भाग या परिसराचा पाणीपुरवठा बंद राहील. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गासाठी सध्या सुरू असलेली जमीन मोजणी म्हणजे जमिनीचे अधिग्रहण नव्हे. शेतकऱ्यांनी कुठल्याही गैरसमजाला बळी पडू नये. शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेतल्या जातील असे जिल्हाधिकारी महेंद्र कल्याणकर यांनी निसंदिग्धपणे स्पष्ट केले. संघर्ष समितीचे पदाधिकारी आणि बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांशी जिल्हाधिकाऱ्यांनी मनमोकळा संवाद साधला आणि त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. पोलिसांकडून काही शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल झाले असल्याच्या बातम्या वृत्तपत्रांतून प्रसिद्ध झालेल्या आपण वाचल्या असून त्यातून कुठलाही कटुप्रसंग उद्भवू नये आणि शेतकऱ्यांची बाजूही ऐकून घ्यावी म्हणून ही बैठक बोलावली असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. कुठल्याही परिस्थितीत जिल्हा प्रशासन शेतकऱ्यांच्या बाजूने असून पोलिसांकडून याबाबत तात्काळ माहिती घेऊन असे गुन्हे विनाकारण दाखल झाले असल्यास मागे घेतले जातील असे जिल्हाधिकारी म्हणाले. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक महेश पाटील यांनी या संदर्भात स्पष्ट केले की मुळात हे गुन्हे दाखल केलेले नसून सरकारी कामात अडथळा आणून शांतता भंग करू नये यासाठी दिलेल्या केवळ नोटिसा आहेत. याचा अर्थ शेतकऱ्यांवर कुठलाही दबाव आणला जात आहे असे नव्हे, असेही ते म्हणाले. ज्या शेतकऱ्यास जमिनी पुलिंग योजनेमध्ये सहभाग घ्यावयाचा असेल तो घेऊ शकेल अशी मुभाई शासनाने दिली आहे. यावेळी शेतकरी संघटनेचे विनायक पवार तसेच विद्या वेखंडे यांनी आहे त्या मुंबई नाशिक महामार्गाचे राष्ट्रीय महामार्गाकडून सहा पदरीकरण होत असताना समृद्धीचा नवा महामार्ग बनविण्यापेक्षा आहे त्या मार्गात तो समाविष्ट करावा तसेच उन्नत महामार्गाचा विचार करावा असा पर्याय यावेळी मांडला. यावर जिल्हाधिकाऱ्यांनी या पर्यायाबाबत चर्चा करण्यात येईल असे सांगितले. रस्त्याच्या दुतर्फा बफर झोन जाहीर झालेला नाही असे स्पष्ट करून जिल्हाधिकारी म्हणाले की शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवल्याशिवाय पुढे जाणार नाही. सध्या केवळ सर्वेक्षण आणि जमीन मोजणीचे काम सुरू असल्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले.
मालमत्ता कराची अठरा कोटी बहात्तर लाखांची थकबाकी न भरल्याने रिलायन्स कम्युनिकेशन्सचे शहरातील जवळपास ऐंशी मोबाईल टॉवर्स आणि त्याच्या संलग्न असलेली सर्व यंत्रणा सील करण्यास सुरुवात झाली आहे. महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी कारवाईचे आदेश दिले होते. ज्या मिळकतींवर हे मोबाईल टॉवर उभे करण्यात आले आहेत त्या मिळकतींच्या महापालिकेमार्फत देण्यात येणाऱ्या सर्व सुविधा खंडित केल्या जात आहेत. शहरामध्ये रिलायन्स कम्युनिकेशन्सचे एकूण ऐंशी मोबाईल टॉवर्स आहेत. या टॉवर्सच्या मालमत्ता कराची थकबाकी सन दोन हजार अकरा दोन हजार बारा या आर्थिक वर्षापासून प्रलंबित आहे. मालमत्ता कर भरण्याबाबत ठाणे महानगरपालिकेने वारंवार कंपनीस पत्रव्यवहार केला होता. रिलायन्स कम्युनिकेशन्सने मुंबई उच्च न्यायालयामध्ये याबाबत याचिका दाखल केली होती. या याचिकेच्या सुनावणी दरम्यान उच्च न्यायालयाने तसेच सर्वोच्च न्यायालयाने महापालिकेची बाजू योग्य आणि कायदेशीर असल्याचे नमूद करून रिलायन्स कम्युनिकेशन्सची याचिका फेटाळली होती. सातत्याने महापालिकेकडून तगादा लावूनही रिलायन्स कम्युनिकेशन्स थकीत मालमत्ता कराची रक्कम न भरल्याने महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी जप्ती वॉरंट काढण्याचे आदेश दिले होते. तरीही कंपनीने थकीत रक्कम भरण्याची कार्यवाही न केल्याने अखेर जयस्वाल यांनी कंपनीचे मोबाईल टॉवर उभे करण्यात आलेला परिसर तसेच सर्व संलग्न सेवा सील करण्याचे आदेश दिले. रिलायन्स कम्युनिकेशन्सच्या अनिल अंबानी यांच्या विरोधात अवमान याचिका दाखल करता येईल का याची पडताळणी करण्याचे आदेश महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी विधी विभागाला दिले आहेत. ठाणे महापालिकेचा व्यापाऱ्यांकडून घनकचरा सेवा शुल्क आकारण्याचा निर्णय वादग्रस्त ठरला असून ठाण्यातील व्यापाऱ्यांनी आज या विरोधात कडकडीत बंद पाळला आहे. महापालिकेने घनकचरा सेवा शुल्क देण्याच्या विरोधात व्यापाऱ्यांच्या दुकानासमोर कचरा फेकला. या कचऱ्यात मांस मच्छीपासून सर्व असल्याने व्यापाऱ्यांनी आपल्या भावना दुखावल्याचा आरोप करत महापालिकेविरुद्ध एल्गार पुकारला. दुपारनंतर व्यापाऱ्यांनी या विरोधात कडकडीत बंद पाळला. व्यापाऱ्यांचा एक गट दुकान बंद करण्यासाठी तीन वाजल्यानंतर फिरत होता. गोखले रस्ता, राममारुती रस्त्यावरील दुकानं या गटाने जबरदस्तीने बंद करण्यास लावली. त्यामुळे एरवी गजबजलेले रस्ते शुकशुकाट जाणवत होता.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta डॉट कॉम.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta at Gmail dot com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता.
आता ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाण्यात महापालिकेनेच टाकला पदपथांवर कचरा. मालमत्ता कर न भरल्याने रिलायन्स कम्युनिकेशन्सवर जप्तीच्या कारवाईस सुरुवात आणि घनकचरा सेवा शुल्कास व्यापाऱ्यांचा विरोध, व्यापाऱ्यांचा कडकडीत बंद. या होत्या thanevarta. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta डॉट इन या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात, फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.